आज दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत सिल्लोड तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये रुजू झालेले प्रशिक्षणार्थी यांचे माननीय तहसीलदार यांना विविध मागण्यांचं निवेदन सिल्लोड प्रतिनिधी वसीम ज्यापैकी रुजू असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ संपत आलेला असून अद्यापही मानधन मिळालेलं नाही. ते लवकरात लवकर करावं, प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून त्यांना कायम करण्यात यावं अशा पद्धतीचं निवेदन सादर करण्यात आलंय. मागील सरकारच्या काळातील ही महत्त्वाकांक्षी योजना असून यामुळे राज्यातील लाखो सुशिक्षित बेरोजगारांना फायदा होत असून त्यांना शासकीय कामकाज कशा पद्धतीनं चालतो याचा अनुभव येत असून त्यांचा नक्कीच फायदा होत आहे. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झालाय, परंतु प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर आमचं काय हा प्रश्न प्रशिक्षणार्थींना निर्माण झाला असून तो भयानक आहे. पुन्हा त्यांना बेरोजगारीच्या खाईत लोटलं जाणार नाही अशी भीती निर्माण होतीये, कारण आपण अगोदर बेरोजगार होतो, परंतु प्रशिक्षित होऊन जर बेरोजगार होत असेल तर शासनानं बेरोजगारांना फसवलं असं होईल. म्हणून आताच्या सरकारने या विषयाकडे गांभीर्यानं विचार करून यावर निर्णय घेऊन सर्व लाभार्थ्यांना जे ज्या ज्या ठिकाणी काम करत असतील तिथं त्यांची कायम नेमणूक करावी. मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षण योजनेतील सर्व प्रशिक्षणार्थी.
ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन असं दिलेलं आहे की जे प्रशिक्षणार्थी ग्रामपंचायत येथे रुजू झालेले 3 महिन्यापूर्वी योजना दूत म्हणून त्यांचा कार्यकाळ हा 6 महिन्यासाठी त्यांनी ठेवलेला आहे, पण 6 महिन्यामध्ये आमचं पोट पण भरत नाही. तर आमचं 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अजून आमचं 3 महिन्याचं पेमेंट पण मिळालेलं नाही. आमची त्यांना एवढी इच्छा आहे सरकारला, मुख्यमंत्री साहेब जे काही आपले मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांना अशी इच्छा आहे की आम्हाला कायमस्वरूपी करण्याबाबत, कायमस्वरूपीच्या अगोदर आमचा कार्यकाळसुद्धा वाढवला तरी आम्हाला चालेल. आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांना अशी कळकळीची विनंती सगळ्या मुलांची की त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे अशी यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे सर.
कुणाला दिलं निवेदन?
आम्ही तहसीलदार भोसले सर यांना आत्ताच निवेदन दिलेलं आहे.
किती जण आहेत?
आम्ही तालुक्यामधील पूर्ण 108 मुलं आहे.
सर्व तालुक्यातले?
सर्व तालुक्यातले मुलांनी निवेदन दिलेले आहे. आम्ही 108 मुलांनी आज इथे निवेदन दिलेलं आहे. सर्व सर्व मुले ते हजर होते. सर्वांच्या हस्ते आम्ही ते साहेबांना निवेदन दिलेले आहे.